हॅलो, नमस्कार मंडळी, मी प्रीती तुमचं मराठी प्रीतीमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस आहे म्हणजे आज तेरा तारीख आहे आणि आज लग्न आहे हिमालीचं, म्हणजे माझ्या मावस बहिणीचं. तर इकडं आम्ही बसलो आहे रूममध्ये, सगळेजण लग्नाला तर आम्ही आलो आहोत, पण अचानक बाबांची तब्येत बिघडलेली आहे. बाबांना बिलकुल बरं वाटत नाही आहे आणि आता जरा उठून बसले बाबा. बाबांना सलाईन वगैरे लावली, डॉक्टर बोलवला होता. आणि त्याच्यानंतर आता सगळेजण मग बाबांना भेटायला इकडं आलेले आहेत आणि बसलेले तिकडं रूममध्ये बाबांच्या. चला आता आपण निघूया पारावर जाण्यासाठी.
हा, मी दंडोत बाबा म्हणून घेतलं मनात मनात. हा नवरीचा भाऊ. मीच येत नाही. आता वाजले आहेत सकाळचे पावणे बारा आणि आम्ही सगळेजण मस्त रेडी झालोय. आता नवरदेव सोबत तिकडे जाऊन आलो, नवरदेव पारावर गेलाय आणि आमची नवरीबाई सुद्धा तयार झालेली, मी तुम्हाला दाखवते. तर इकडे सगळ्या जणी आमच्या सगळे बाजून सगळे तयार आहेत आणि गप्पा वगैरे मारतायत. हाय केशव, केशव पण तयार आहे. काव्या गेलेली तिकडे, काव्या कुठे आहे? खुशी, हाय खुशी, छान दिसते. आणि आता तुम्हाला मी नवरी दाखवते, नवरी कशी तयार झाली, छान छान. इकडं नवरी बाई आमची
कविता अकोला मधून आहे. वाटलंच तुला नंबर मी सेंड करून दोन तासाने, कारण की सगळेजण फोटो काढायला येतील ना.
खूप सुंदर दिसते तू खरंच.
त्या दिवशी विचारायला आला होता चेतन वगैरे, तर म्हटलं होतं त्यांनी बुवा रात्री दहाच्या नंतर येईल आणि
काय बेटा
कॉपी पेस्ट करता येईल पण तुला.
ओळखताच येत नाही मावशीला, इतकी छान दिसते मावशी.
हा चेतन, हा चेतन आणि मुलगा मुलगी दोन्ही आले होते.
मुक्याने बोलले गीत ते गाहले.
स्वप्न साकारले पहाटे.
आणि इकडं मावशी नजर काढते तिच्या मुलीची, म्हणजे नवरीबाईची, नजर नको लागो कुणाची असं म्हणून. असतं ना ते प्रत्येक आईच्या आयुष्यातला हा एक क्षण असा असतो की त्यांना हौस असते आपली मुलगी नवरी होताना बघणार बघण्याची वगैरे असं म्हणून. आणि खरंच ती खूप गोड दिसत होती नवरी आमची.
आता सगळेजण येत आहेत तिच्यासोबत फोटो काढायला, पण नेमकं माझं काय होतं, कॅमेरा माझ्या हातात असतो आणि मीच येत नाही त्या फोटोजमध्ये. आणि पा इकडं आमची नवरीबाई छान तयार झालेली आहे, छान दिसते ना, मस्त दिसते. कमेंट करा तुम्ही आमची नवरी कशी दिसते ते. हॅलो. तर आता इकडं निखिलला देत आहेत जीजू पैसे, कारण त्याने पिळले होते त्यांचे कान. इकडं विदर्भात ही कान पिळण्याची पद्धत आहे. हा निखिल आहे माझ्या मालेगावच्या मावशींचा मुलगा, तर त्याला कान पिळल्याबद्दल पैसे मिळालेले आहेत इकडं.
स्वप्न साकारले पहाटे पाहिले.
तर आता लग्न लागलं आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो सगळे सामनेरला जाण्यासाठी. आणि नवरीसोबत माझी मामी, मावशी वगैरे असे दोन तीन जणी थांबल्या आणि आम्ही निघालो सामनेरला. सामनेरला गेलो, तिथं सगळेजण आजची रात्र मुक्कामी थांबलो. गेल्यानंतर स्वयंपाक वगैरे केला, जेवणं केले आणि मग गप्पा मारल्या आम्ही सकाळच्या साडेतीन ते चार वाजेपर्यंत.
कारण आता ह्या वर्षाचं हे शेवटचं लग्न होतं. अजून आहेत नवरदेव आमच्या घरामध्ये, जसं की सोनू आहे, कमलेश आहे, नवरी आहे ही पूजा, शुभांगी, बरेच जण आहेत. पण त्यांचं अजून जमायला वेळ आहे, म्हणजे बघता बघता किती एखाद वर्ष लागेल समजा. पण तोपर्यंत आता आम्ही सगळी पूर्ण फॅमिली लवकर भेटणार नाहीत, त्याच्यामुळे आम्ही पुरेपूर फायदा घेतला आणि सकाळी साडेतीन चार वाजेपर्यंत आम्ही गप्पा मारल्या आणि मग उठलो आम्ही साधारण आठ वाजेपर्यंत. मग पटापट तयाऱ्या केल्या आणि तसेच निघाले ज्यांना निघायचं होतं त्यांना जाण्यासाठी.
काय ते बँकेवर एवढा व्यवहार करून झाला नाही, काही कर्ज देत नाही, काही नाही एवढं पंजाबमध्ये.
आणि बाकीच्या मावश्या, आई वगैरे थांबले होते, कारण सोळा तारखेला बाबांचा वाढदिवस आहे त्यासाठी. आणि आता आम्ही निघालो आहे, अमळनेरला पोचलो आहे, तिथून रिक्षा केलेली आहे आणि आता घरी निघतो आहे.
लोकांना वेळच नाही काही आणि एवढा व्यवहार आपला रोज वर्षाच्या सात आठ लाखाचा व्यवहार आहे.
घरी पोचण्यात अवघ्या पाच मिनिटाच्या अंतरावर आता घर येईल आणि बघू आता पुढचं मग तिथे कसं आहे रुटीन ते.
काय ते बँकेवर एवढा व्यवहार करून झाला नाही, काही कर्ज देत नाही, काही नाही एवढं पंजाबमध्ये.
तर आजचा व्हिडिओ मंडळी इथे संपवते आणि अजून आपण एका छानशा व्हिडिओमध्ये भेटूया. व्हिडिओ कसे वाटत आहेत तुम्हाला तर नक्की कमेंट करत जा मला, म्हणजे मला कळतं की तुम्हाला नेमकं आवडत आहेत की नाही असं.
हा? आणि एवढा व्यवहार आपला रोज वर्षाच्या सात आठ लाखाचा व्यवहार आहे.
चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा आणि शेअरसुद्धा करा. बाय.